महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंचावन्नव्या वाढदिवसानिमित्त आज संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे त्याच पार्श्वभूमीवर भाजपा जुन्नर शहर तांबे पाडळी मंडळ यांच्या वतीने व पुन्हा ब्लड बँक नारायणगाव यांच्या सहकार्याने जुन्नर शहरात महारक्तदान शिबिर घेण्यात आले यावेळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून नारळ वाढवून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले रक्तदात्यांना मान्यवरांच्या हस्ते सर्टिफिकेट आणि भेटवस्तू देण्यात आली अनेक रक्तदात्यांनी सहभाग घेत रक्तदान केले या प्रसंगी आशाताई बुचके संतोष नाना खैरे अनिल मेहेर गणेश कवडे अनिल रोकडे रोहित परदेशी श्रीकांत मिरगुंडे व जुन्नर शहर भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी आशाताई बुजके आणि आने अनिल मेहेर यांनी शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले याच बातमीचा आढावा घेतला आहे शिवभूमी जुन्नर प्रतिनिधी अक्षय डोके यांनी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढतोसानिमित्त महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्षाने सांगितल्याप्रमाणे आज जुन्नर तांबे पाटळी मंडळामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे नुकतंच रक्तदान शिबिराचं उद्घाटन भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश परिषद राज्य सदस्या माननीय आशासाहेब भुसके त्याचप्रमाणे अध्यक्ष माननीय संकोष नाना खैरे पुणे जिल्हा भारतीय जनता पक्षाचे कार्याध्यक्ष माननीय गणेशजी कवडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला आहे रक्तदान हे एक श्रेष्ठ दान आहे याचं महत्त्व हे महाराष्ट्रातील तमाम जनतेला कळण्याकरता माननीय फडणवीस साहेबांनी हा योग्य असा निर्णय घेतलेला आहे या निर्णयाचं संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांचं स्वागत आहे स्वागत होत आहे मी सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना तसेच महाराष्ट्रातील तमाम जनतेला या फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त असं सांगू इच्छितो की रक्तदान अतिशय श्रेष्ठदान आहे आपण सर्वांनी या दिवशी जास्तीत जास्त प्रमाणावर रक्तदान करावं आणि या श्रेष्ठदानाचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो धन्यवाद जय श्रीराम आपल्या सर्वांना ज्ञात आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवजाव देवाभाऊ फडणवीस यांचा वाढदिवस परंतु माझा वाढदिवस कुठेही कधी न करता कुठेही बुके वगैरे काही न देता आपण चांगला शुद्ध उपक्रम जनतेसाठी घ्यावा अशी जेव्हा त्यांची भावना होती त्या भावनेची कदर करून या राज्याचे असणारे प्रदेश अध्यक्ष रवींद्रभाऊ चव्हाण यांनी जो आदेश दिला की सगळ्यांनी रक्तदानाचे कार्यक्रम घ्यावे तब्बल दोन हजार ठिकाणी एकाच एक वेळी रक्तदान कार्यक्रम सुरू झालेले आहेत आणि या कार्यक्रमाचा निश्चितपणाने भारतामध्ये उल्लेख होणार आहेच आज संध्याकाळपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल का असा भूतो ना भवित्तो घडवलेला वाढदिवस आपल्याला पाहायला मिळाला नसेल तो आज आपण पाहणार आहोत आपले देवाभाऊ फडणवीस हे एक निष्ठावान जनतेसाठी काम करणारे असणारे मुख्यमंत्री आहे त्यांनी ते वारंवार दाखवून दिलेलं आहे ज्या ज्या वेळी संधी मिळाली त्या त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं कपूर दाखवून दिलं आज या ठिकाणी आपण पाहत आहोत की आपण पंढरपूरच्या वारीमध्ये देखील त्यांनी आपल्या भाव भावी भक्तांसाठी काय मागणं केलं ते आपण पाहिलेलं आहे आज आपण पाहतायत की संपूर्ण महाराष्ट्राचा इतिहास या महाराष्ट्रामध्ये दोन हजार ठिकाणी जे रक्तदान शिबिरं होत आहेत याचा उल्लेख संध्याकाळी जेव्हा बातम्या आपण पाहाल तर आपल्यालाच राऊड फील हो होईल की होय आपले मुख्यमंत्री भारतातले असे मुख्यमंत्री आहेत की याचा आपल्याला गर्व वाटेल अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करत असताना आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा देखील आज वाढदिवस आहे ते देखील आपले सहयोगी आहे आणि त्यांचा वाढदिवस दोघांच्याही वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा देत असताना दोघांचं भावी आयुष्य सुखाचं चा समाधानाचं आणि समृद्धीचं जावं त्यांच्या हातून होत असणारी सेवा आणखीन चांगली घडावी आणि त्यांचं चा आरोग्य चांगलं राहावं अशी भावना व्यक्त करते आणि या ठिकाणी रोहित भैया परद्रेसी या ठिकाणी असणाऱ्या जुन्नर शहरवासियांनी शहर जो कार्यक्रम जुन्नर शहर आणि पाडळी उतारवे गणांनी मिळून केलेला जो मंडळाचा कार्यक्रम आहे हा कार्यक्रम संध्याकाळपर्यंत आपण पाहणार आहात उल्लेखनीय कामगिरी या ठिकाणी रक्तदान शिबिराची होणार आहे